नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये आज आपण ज्वारीच्या पिठाची वरणफळं कशी तयार करायची ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपे आहेत, चवीला एकदम मस्त लागतात आणि खूप पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. आजची आपली रविवार स्पेशल मिलेटची रेसिपी आहे. तर रेसिपी पूर्ण पहा, तुमच्या फायद्याची रेसिपी आहे. तुम्ही डाएट करत असाल तर एकदम उपयोगी आहे किंवा तुमची शुगर बीपी असेल तर एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. आज मी तुम्हाला ही रेसिपी अगदी डिटेलमध्ये दाखवणार आहे. वरण फळं तर या अगोदर तुम्ही खूप खाल्ली असतील, पण ती असतात गव्हाच्या पिठाची. तर आज मी थोडीशी वेगळी पद्धत दाखवत आहे, म्हणजे ज्वारीच्या पिठातील ही वरण फळं कशी तयार करायची ते दाखवणार आहे. चवीला मस्त लागतात, करायला सोपी आहे, पौष्टिक आहे, नक्की करून पहा. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाची वरण फळं करण्यासाठी इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि इकडे मी वरण करण्यासाठी मुगाची डाळ आणि तुरीची डाळ अशी समप्रमाणात घेतलेली आहे. थोडीशी मुगाची डाळ जास्त घेतली तरीही चालेल. आणि इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या आणि इथे मी वरणाला घालायला चिरून लसूण घेतलेला आहे. त्याचबरोबर लसूण पेस्ट सुद्धा घेतलेली आहे. जे आपण ज्वारीच्या पिठाची फळं करणार आहोत त्यात मी हे पेस्ट घालणार आहे. तर एक चमचाभर मी जिरं घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि थोडंसं तेल लागणार आहे. तर सुरुवातीला आपण डाळ शिजायला घालूया. डाळ शिजवण्यासाठी कुकरमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपण थोडंसं चमचाभर तेल घालूयात, त्याचबरोबर थोडीशी हळद घालूयात आणि पाणी आता कोमट करून घ्यायचं आहे. पाणी कोमट झाल्यानंतर यामध्ये घालायचे डाळ आणि याला झाकण लावून याच्या चार शिट्ट्या करून आपण ही डाळ छान शिजवून घेऊया. आता आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण फळं तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये अगदी थोडंसं चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता यामध्ये घालूयात आपण थोडंसं जिरं, नंतर लसूण पेस्ट, लसूण कोथिंबीरीची पेस्ट घेतलेली आहे. यामुळे आपण जी फळं करणार आहोत त्याला चव खूप मस्त येते. त्यासाठी यामध्ये मी फोडणी देते, तुम्ही बिना फोडणीची केली तरी चालेल. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूयात, आणि आता यामध्ये आपण घालूयात पाणी. ज्या वाटीने मोजून आपण पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मोजून एक वाटी पाणी घालायचं आहे. एक वाटी पिठासाठी एक वाटी पाणी पुरेसं होतं. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि या पाण्याला उकळी काढून घेऊया. पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण हे ज्वारीचं पीठ घालूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हे पीठ व्यवस्थित मिक्स झालंय तर याला एक वाफ काढून घ्यायचे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि याच्यावरती झाकण ठेवूया. कढईतलं पीठ मी ताटात काढून घेतलेलं आहे. पीठ थोडंसं कोमट झालंय तर इकडे थोडंसं मी थंड पाणी घेतलंय. आपला हात जो आहे थंड पाण्यामध्ये बुडवायचा आणि हे पीठ छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. याचा मऊसूत असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. गार पाण्याचा हात लावल्यामुळे आपल्या हातालाही चटका बसत नाही आणि हे पीठ सुद्धा छान मऊ होतं. तर त्यासाठी आपल्याला हाताला थोडंसं पाणी लावून हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपलं हे पीठ छान मळून झालेलं आहे. अगदी मऊसूत असा गोळा आपला तयार झालेला आहे. आणि अशा पद्धतीने गरम पाण्यामध्ये आपण हे पीठ मिक्स करून नंतर वाफवून घेतल्यामुळे एकदम मस्त असं याचे गोळे तयार होतात. तर ही, ही जी आपण फळे करणार आहोत त्यासाठी एकदम मऊ असं पीठ आपल्याला लागणार आहे. तर त्यामुळे काय होतं की फळांना अजिबात चीर जात नाही किंवा पिठाला अजिबात चीर जात नाही. त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला फळं तयार करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी एक छोटासा गोळा घेतला आणि त्याला वरून हाताने असं प्रेस करून हा चपटा करून घेतलेला आहे. खूप ही फळं जाड करायची नाही, तुम्ही पाहू शकताय एकदम पातळ असं हे फळ मी तयार करून घेतलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने आपण बाकीची फळं सुद्धा तयार करून घेऊया. तुम्हाला जेवढी साईज हवी आहे त्यानुसार तुम्ही करू शकता, लहान मोठी. सगळी फळं आपली तयार झालेली आहे. इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवले आणि त्याच्यावरती ही मोदकाची चाळण ठेवली. चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता ही सगळी फळं आपण याच्यावरती वाफवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने एकदम पातळ अशी मी ही फळं करून घेतलेली आहेत आणि ही वाफवल्यानंतर खूप चवीला मस्त लागतात.
अशा पद्धतीने व्यवस्थित आपण ही फळं सगळी वाफवून घेऊया. याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटे ही फळं चांगली वाफवून घेऊया. ज्वारीच्या पिठाची फळं आपली तयार झालेली आहेत. आता आपण वरण तयार करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये साधारण दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आपण घालूयात जिरं, त्यानंतर घालूयात चिरून घेतलेला लसूण. अशा पद्धतीने वरणामध्ये चिरून लसूण जर तुम्ही घातला तर चवीला खूप मस्त लागतो. त्यासाठी नेहमी वरण वरण करताना लसूण चिरून घालायचा. तर यामध्ये कढीपत्ता घालूया, दोन हिरव्या मिरच्या घालूया, हे थोडंसं परतून घेऊया. तर यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. हे छान परतून झालेलं आहे. डाळ शिजवताना आपण त्यामध्ये हळद घातली होती, त्यामुळे मी यामध्ये हळद घालत नाही. तर डाळ आपली छान मौसूद शिजलेली आहे. डाळ शिजवताना कधीही हळद आणि थोडंसं तेल घालायचं, म्हणजे डाळ लगेच शिजते. तर यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ घालूया. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि या वरणाला उकळी काढून घेऊया. वरण जर तुम्हाला खूप घट्ट वाटत असेल तर यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी घातलं तरी चालेल, पण खूप पातळ सुद्धा करू नका. अगदी थोडंसं तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे घट्ट असावं, म्हणजे यामध्ये जे आपण फळं टाकणार आहोत ती चवीला खूप मस्त लागतात. वरणाला उकळी आलेली आहे, गॅस मी बारीक केलेला आहे. आता यामध्ये आपण ही वाफवून घेतलेली फळं घालूयात. तर तुम्ही पाहू शकताय फळं आपली किती मस्त झालेली आहेत. तर जेव्हा आपण ही फळं मोदकाच्या चाळणीमध्ये वाफवून घेतो, ही फळं जेव्हा वाफवतात त्यावेळेस चाळण बाजूला काढून ठेवायची आणि थोडा वेळ थंड करून घ्यायची आणि नंतरच या वरणामध्ये घालायचे आहेत. बरेच जण काय करतात की ही जी फळं आहेत ती प्लेटमध्ये घेतात आणि नंतर वरून गरम गरम वरण घालतात आणि त्या पद्धतीने सुद्धा ही फळं खाल्ली जातात. पण यामध्ये वरणामध्ये घातल्यामुळे या फळांची चव आणखीनच वाढते. त्यासाठी या वरणामध्ये फळं घालायची आणि एक उकळी काढून फक्त घ्यायची आहे, जास्त उकळायचं नाही. तर एक उकळी काढून घ्यायची, कारण ही अगोदरच ही फळं शिजवून घेतलेली आहेत, त्यामुळे जास्त शिजायची अजिबात गरज नाही. तर फक्त एक उकळी काढून घ्यायची आणि इथे आपली वरण फळं तयार झालेली आहेत, एकदम चवीला मस्त लागतात. आता आपण गॅस बंद करूयात.
चविष्ट व पौष्टिक ज्वारीच्या पिठाची वरणफळं आपली तयार झालेली आहे. दिसायलाही तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त दिसतात. पाहता क्षणी खावंसं वाटेल असं हे वरणफळं तयार होतात आणि करायला अगदी सोपी आहे, त्याचबरोबर पौष्टिक सुद्धा आहेत. जर या पद्धतीने तुम्ही करून खाल्लं तर तुमच्या डाएटसाठी सुद्धा ही एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर आजची ही रविवार स्पेशल मिलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या व मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.